तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज जालना मार्केटला भाजीपाल्यात भाव जाणून घेण्यासाठी आजच्या भाजीपाल्याची काय परिस्थिती आहे व कोणत्या भाजीपाल्याचे भाव वाढले व कोणत्या भाजीपाल्याचे भाव पडले या व्हिडिओमध्ये आपल्याला संपूर्ण भाजीपाल्याविषयी माहिती भेटली. आवडला तर आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करतोय.
आठ सौ रुपये, नौ सौ, एक हजार, ग्यारह सौ, ग्यारह सौ ग्यारह, ग्यारह सौ पच्चीस, ग्यारह सौ पचास, ग्यारह सौ पचहत्तर, बारह सौ रुपये, बारह सौ पच्चीस, तेरह सौ, तेरह सौ पच्चीस, तेरह सौ पचास, तेरह सौ पचास, तेरह सौ साठ, चौदह सौ रुपये, चौदह सौ ग्यारह, चौदह सौ ग्यारह, चौदह सौ ग्यारह रुपए कैरेट केक, चौदह रुपए, चौदह सौ रुपए, ग्यारह रुपए, गैस का प्राणायाम करो, चौदह सौ ग्यारह रुपए.
भाऊ चोपडा जर काय कॅट आज?
रुपये, दो सौ रुपये, दो सौ रुपये.
दोनशे रुपये कॅट फक्त. मार्केट पडलं दोडक्याचं का?
हो, लय पडलं मार्केट.
आवक वाढली भाजीपाल्याची. कुणाचा माल आहे आपला?
पाच क्षेत्राचा, पाच क्षेत्राचा.
हो का, ठीक. किती कॅट आणलेले आज?
आज बारा कॅरेट.
बारा कॅरेट आहे का? ठीक.
लोकल कोथमीर दो सौ पचास.
सेठ, कोथिंबीर काय परिस्थिती आहे आजची?
दोनशे पन्नास पासून तीनशे रुपये लोकल माल.
लोकल माल. ठीक आहे, ठीक आहे.
पानशेंद्रेचा माल, मधुकरराव पाचरणे.
भाव पडले कोथिंबीरचे मस्त त्याला.
भाव पडले, भाव पडले. ते बाहेरची आवक आल्यामुळे भाव पडले,
ठीक आहे. ते कॅट कॅरेट काय ऐकले?
कॅरेट आल्यामुळे भाव पडले. एक कॅरेट तीनशे रुपये, अडीचशे रुपये.
सेठ, गावाची काय परिस्थिती आहे आज?
गवार चालीस पचास रुपए किलो जा रहा सब.
चाळीस पन्नास रुपये. ठीक आहे, ठीक. वांग काय काय टिकला आज? चारशे साडेचारशे का? ठीक आहे. फुलगोबी विकली सुपर चाळीस पासून तर पन्नास पर्यंत, एकदम पेडा माल. भाऊ, भाजी काय टिकली आज?
तीनशे रुपये शंभर.
तीनशे रुपये शंभर, म्हणजे तीन रुपये गड्डी फक्त. ठीक आहे. बारीक गड्डी विकली तीन रुपये गड्डी.
मार्काला तीनशे चारशे.
तीनशे चारशे. ठीक आहे. तेजीमध्ये पाचशे सातशे समजा.
चल खीरे दस, खीरे दस, अंडो मोबाइल में आगा मैं आप दस रुपए किलो खीरे.
मी काय म्हणतो, लय पालाय बाबा.
सेठ, काय भाव पत्ता कोबी? हो सेठ, चाळीस रुपये किलो का?
चालीस, एक नंबर माल है.
सुपर माल पत्ता कोबी चाळीस रुपये किलो.
सुपर गोभी, सुपर गोभी, सुपर गोभी, सुपर गोभी.
पल्ला पाला किती निघतो?
दोडके काय भाव विकले?
पन्नास साठ पडत.
पन्नास रुपये. मिरची पन्नास, दोडके पन्नास. भाऊ, काय आणलं होतं आज मार्केटला?
वांग आणलं होतं, वांग.
वांगे का? ठीक आहे. किती कॅट आणले आज वांग्याचे आपले?
आज आठ कॅरेट आणले होते.
आठ कॅरेट का? काय भाव परिस्थिती आज वांग्याची?
भावच्या तर भाव वाढे आता. मागच्या वेळेस चालले अडीचशे तीनशे चालू होते, आता चारशे साडेचारशे भाव चालू आहे.
चारशे साडेचारशे शिकलं का?
हा पक्का.
मागला बी आज झालं ते वांगे शंभर दीडशे रुपये कॅरेटचे का?
हा हा, तेव्हा आवक वाढी होती.
आवक वाढले का? आता कमी आवक झाली सध्या.
हा, आवक पावसामुळे आवक कमी झाली ना आता.
ठीक आहे. तरी शे
किडके कीड पडी, आळी पडी आमच्या वांग्यावर, त्याच्यामुळे आवक कमी झालेली आहे सध्या.
हां, ठीक. तरी काय कॅरेट गेलं तर शेतकऱ्याला पुरतं?
मिनिमम चारशे साडेचारशे समोरच, पाचशेच्या पुढेच पैसे तर पुरत सध्या.
चारशे साडेचारशे का? ठीक आहे. तुम्ही काय आणलं बाबले?
मिरची आणली.
मिरची आणलं होतं का?
मिरची काय भाव विकली आपली?
पन्नास साठ गेली.
पन्नास साठ गेली का? ठीक आहे, ठीक आहे. नेमकी सुरुवात झाली की याच्या अगोदर भाव भेटला आपला?
नाही ना, आता ते महिनाभर झालं चालू झाले.
महिनाभर झालं. ठीक आहे, ठीक आहे. मस्त. फुलगोबी विकली चाळीसपासून तर पन्नासपर्यंत, एकदम सुपर पेडा माल.
शेतकरी माल आहे.
सर, भेंडी काय भाव विकली आज?
भेंडी तीस ते पस्तीस.
तीसपासून पस्तीस रुपये. ठीक आहे.
तीस पासून पस्तीस रुपये.
तर तुम्ही बघू शकता, एकदम सुपर भोपळा आहे. तर आपण शेतकऱ्याला विचारू काय काय टिकला असतं. हो, भोपळा आपलाच आहे का? अहो, काय काय टिकलाच भोपळा? चारशे रुपये सुपर माल का? कुठालचा माल आहे आपला? कुठालचा माल आहे म्हणलं? सावळा. ठीक आहे. एकदम क्वालिटी बाद जोरदार माल आहे. चारशे रुपये कॅट भोपळ्याचं.
चला दुधिया भोपळा दुधिया.
हलका माल काय ऐकला?
काय म्हणले?
हलका माल
हलका माल एक हजार.
एक हजार रुपये. भाऊ, कारले काय बघले? तीस रुपये किलो. शिमला मिरची?
अडीचशेला पण आज.
हो का? काय आलं सेट काऊन दांगडं चाललाच? दस. कारले काय भाऊ?
तीस रुपये, पंचवीस रुपये किलो कारले.
तीस पंचवीस मंदी आली माल सध्या.
पूर्ण मालाला मंदी आज.
ठीक.
सुरुवात झाली, आरक्षण भेटलं ना.
कारलं पण आपलं. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आज भाजीपाल्याची जास्त आवक झालेली, जशी की कोथिंबीर. कोथिंबीर आली जास्त चारशेवर तीनशे रुपये, दोनशे रुपये शेकडा कोथिंबीर विकली आहे. मेथीच भाजी पण अडीचशे तीनशे रुपये, सुपर गड्डी विकली चारशे रुपये शेकडा. त्यानंतर पालक, पालकला दोनशे रुपये शेकडा, दीडशे रुपये शेकडा. तर काकड्या, काकड्यावर पण मंदी आली. काकडी दहा ते बारा रुपये किलो काकडी पण मार्केटला विकली आज. तर यांचं सध्याला मार्केट पडलेलं आहे. ओटो हायेस्ट मार्केट कोणत्या भाजीपाल्याला आहे? हायेस्ट सध्याला टमाटे चालले. त्यानंतर आपले कांदा चांगला पिकअप घेतले, कांदे इकडे पस्तीसशे रुपये क- क्विंटल. त्यानंतर आलू पण तीन हजारपर्यंत आहे. लसूण अद्रक एकदम लसूण इकला बारा हजार रुपये क्विंटल. अद्रक पण दहा आठ हजारपासून तर बारा हजारपर्यंत अद्रक पण विकली. शेवगा, शेवगा मस्त हायेस्ट भाव आहे. शेवगा पण आठ हजार रुपये, नऊ हजार रुपये क्विंटल शेवगा पण विकायला लागलेला आहे. त्यानंतर फुलगोबी, फुलगोबी मार्केट जरा पडलेले आहे. फुलगोबी विकली चाळीस ते पंचेचाळीस. तर मित्रांनो, तुमच्याकडे पण काय भाजीपाल्याचे भाव चालू आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.